तिरंगा रक्षक आणि आदर्शमाता प्रतिष्ठानचा समाज गौरव पुरस्कार युवा उद्योजक इम्रान मुजावर यांना प्रदान. पाडळी केसे, तालुका कराड येथील तिरंगा रक्षक आणि आदर्शमाता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा तिरंगा रक्षक समाज गौरव पुरस्कार पाडळी येथील सर्वेअर इम्रान इनुस मुजावर यांना नुकताच प्रदान करण्यात आला. पाडळी केसे गावचे उपसरपंच सलीम मुजावर, तिरंगा रक्षकचे संपादक विश्वास मोहिते, शफीक मुजावर, तंटामुक्तीचे अध्यक्ष इम्रान मुजावर, ग्रामपंचायत सदस्य आनंदा बडेकर, ग्रामपंचायत सदस्य नईम शेख, साजिद पटेल, फरजुद्दीन पटेल, मुन्ना शेखसह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी पाडळी केसे, तालुका कराड येथील तिरंगा रक्षक या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, त्याचबरोबर आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठान पाडळी यांच्या संयुक्त विद्यमानं गेली सातत्यानं 10 वर्षापासून आम्ही विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींना तसेच नव्याने विविध क्षेत्रामध्ये पदार्पण केलेल्या मंडळींचा तिरंगा रक्षक समाज गौरव पुरस्कार या नावाने पुरस्कार देत असतो. यामध्ये 2021 या सालामध्ये आदर्श शिक्षक हा पुरस्कार अपंग शिक्षक शिराळा तालुक्यातील इंगरुळ या गावातील राजू जाधव यांना आम्ही वितरित केला. त्याचबरोबर आगामी शिक्षक पुरस्कार हा कडेगाव तालुक्यातील तोंडोली येथील वरिष्ठ मुख्याध्यापिका सौ शोभा खलिपे या मॅडमना दिला आणि इतर क्षेत्रातील पुरस्कार आपण विविध छोट्या मोठ्या कार्यक्रमात वितरित करणार आहोत. यामध्ये माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी असलेल्या पाडेकेसे गावामध्येही या पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते समजावं, त्याचबरोबर आमच्या तिरंगा रक्षक या वृत्तपत्राचं आणि आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानचं जे काम आहे ते गावालाही समजावं या उद्देशानं गावामध्ये एक पुरस्कार देण्याचा आम्ही आमच्या कमिटीनं ठरवलं. यामध्ये जुन्या जाणत्या लोकांना पुरस्कार विविध तालुक्यामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये आम्ही दिलेले आहेत, परंतु आदर्श युवा उद्योजक या नावानं जो पुरस्कार आहे तो आम्ही निवड समितीमध्ये ठरवलं की पाडेगावचे तरुण तडफदार सर्वेअर सन्माननीय आमचे परममित्र इम्रानजी यांना द्यावा असं आमच्या कमिटीमध्ये ठरलं. आज जुने व्यावसायिक व्यवसाय करतायत, आपले उद्योग करतायत, परंतु आमचा उद्देश हा नव्याने उद्योगामध्ये आपल्या व्यवसायामध्ये पदार्पण करणाऱ्यांना पाठबळ देण्याच्या उद्देशानं आम्ही हा पुरस्कार इम्रान यांना जाहीर केला आहे आणि त्याचं आज वितरण करणार आहे. यामध्ये इम्रानला याची कल्पनाही नव्हती की आपलं पुरस्कारासाठी निवड केली. सहज सकाळी गाठ पडल्यानंतर त्याला मी सांगितलं, तुला कॉलच करणार होतो, कारण आपली जे 17 पुरस्कार आहेत त्यापैकी 3 वितरित झाले आणि चौथा पुरस्कार हा पाडेगावातला केव्हाही आपण एखादा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर करू शकतो या उद्देशाने मी थांबवलो होतो. कारण आगामी काळामध्ये कोण नेत्यांचा एखादा कार्यक्रम असता गावामध्ये 4-8 दिवसात, तर त्या कार्यक्रमातच सलीमभाई हा सत्कार करायचा होता, परंतु दिवसेंदिवस वेळ जायला लागला म्हणून म्हटलं गावातला पुरस्कार आधी करायचा. या निमित्तानं आम्ही युवा उद्योजक, युवा सर्वेअर म्हणून इम्रान मुजावर यांची या ठिकाणी निवड केली आहे. त्याचा हा पुरस्कार आम्ही पाडेगावचे युवा नेते शफीकभाई मुजावर, उपसरपंच सलीम मुजावर, ग्रामपंचायत सदस्य नईम शेख, ग्रामपंचायत सदस्य आनंदा बडेकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इम्रान मुजावर, त्याचबरोबर आमचे मुन्नाभाई आणि सर्व उपस्थित ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा पुरस्कार आम्ही आता वितरण करतोय. मी तिरंगा रक्षकच्या वतीनं उपसरपंच आणि युवा नेते यांना, ग्रामपंचायत सदस्यांना विनंती करतो की या पुरस्काराचे वितरण या ठिकाणी सर्वांनी इम्रानला करावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.